अकोला जिल्ह्यातील आगर गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. केवळ 4 वर्षाचा चिमुकला TusharGawale हरवल्यानंतर त्याचा मृतदेह 2 किलोमीटर दूर नदीपात्रात आढळला. गावात हळहळ आणि संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोला जिल्ह्यातील आगर गावात बुधवारी संध्याकाळी घडलेली ही दुर्दैवी घटना सध्या संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. भूषण गवळे यांचा केवळ 4 वर्षाचा चिमुकला मुलगा तुषार सकाळी 8 वाजता घराबाहेर खेळण्यासाठी गेला आणि परतलाच नाही. तासनतास शोधाशोध करूनही मुलगा न सापडल्यामुळे कुटुंबाने पोलिसांना माहिती दिली. गावकरीही मदतीला धावले. मात्र संध्याकाळी 6च्या सुमारास गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या नदीपात्रात तुषारचा मृतदेह आढळल्याने सर्वांचाच काळजाचा ठोका चुकला. मुलगा खेळताना अपघाताने नदीपात्रात पडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. स्थानिकांनुसार त्याला बैलजोडीचं खूप आकर्षण होतं आणि बहुधा त्यांच्या मागे जात तो नदीपात्रात पोहोचला असावा. मात्र इतक्या लांब मुलगा गेला तरी कोणाच्याच लक्षात का आलं नाही आणि तो बुडला की बुडवला गेला हे अजूनही अनुत्तरित आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा पंचनामा केला असून शवविच्छेदनासाठी अकोला सर्वोच्च रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. उरळ पोलीस तपास करीत असून त्यातूनच या दुर्दैवी घटनेचे खरे स्वरूप समोर येणार आहे. या घटनेमुळे गेल्या वर्षीच मुलीला गमावलेल्या गवळे कुटुंबावर पुन्हा दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात शोककळा पसरली आहे.
अंदाज असा काय सध्या सांगू शकत नाही, पण अंदाज एकच आहे किंवा 3 वर्षाचा 3.5 वर्षाचा पोरगा 2 किलोमीटर पायी जाऊ कसा शकतो? त्याला मधात ताण लागली नाही का? बिना पाण्याचा तितक्यापर्यंत पोचतो कसा? या सर्व गोष्टीचा शेवटी शंका कुशंका आहेत आणि त्या शंका कुशंकांना सध्या गावात पेव फुटलेला आहे. पोलीस प्रशासनाने स्वच्छपणे आता आम्हाला माहीत आहे, आमचा विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की पोलीस या गोष्टीचा छडा लावतील, ही आमची आम्हाला अपेक्षा आहे.